नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमा इंडस्ट्रीतील चॉकलेट बॉय म्हणजे अभिनेता भूषण प्रधान. कॉफी आणि बरंच काही, मिसमॅच यांसारख्या चित्रपटातून त्याने अभिनयाचा ठसा उमटवला. त्याने अनेक मालिकांमध्येही काम केलं आहे. पिंजरा तसेच जय भवानी जय शिवाजी मालिकेतील त्याच्या भूमिका विशेष गाजल्या. आता नुकत्याच एका दिलेल्या मुलाखतीमध्ये भूषण प्रधानने मालिकांमध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे भूषण प्रधान पुन्हा छोट्या पडद्यावर परतणार असा अंदाज व्यक्त केला जात आहे. अभिनेत्याला पुन्हा छोट्या पडद्याकडे वळण्याचा असा काही विचार आहे का, असा प्रश्न विचारण्यात आला. याबद्दल बोलताना भूषण प्रधान म्हणाला, आता पिंजरानंतर मी आठ वर्षांनी जय भवानी जय शिवाजी मालिका केली. ही ऐतिहासिक मालिका केल्याने मला वेगळंच समाधान मिळालं. महाराजांची भूमिका करून बऱ्याच गोष्टी शिकलो. त्यामुळे एक कलाकार म्हणून खूप ग्रो झालो. हे सगळं माझ्यासाठी आव्हानात्मक होतं. अशा आव्हानात्मक भूमिका साकारायला मिळाल्या तर नक्की करेन. पण मला आता चांगल्या सिनेमांच्या ऑफर येत आहे. त्यामुळे मला सिनेमांवरतीच लक्ष केंद्रित करायचं आहे, असं भूषण प्रधान म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यावरून असे लक्षात येते की भूषण प्रधान छोट्या पडद्यावर कमबॅक करण्यासाठी सज्ज झालेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता भूषण प्रधान यांची कोणती मालिका आवडते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.